जे आम्ही म्हणलो होतो चेहऱ्याचं स्ट्रक्चर तुम्हाला आता क्लिअर दिसत असेल. दोन डोळे, नाक, तोंड आणि <laughs> दोन कान पण आहे. पूजा म्हणाली. समोर दिसते ते विरूपाक्षाचं मंदिर आहे आणि आम्ही केलेली रूम हे समोर आहे. नवीन गॉगल घेतलेला आहे hampiच्या बाजारातून.
ಚೆನ್ನಾಗ್ ಅನಿಸ್ತಿದೆ. ಇವಾಗ hampi Virupaksha ಟೆಂಪಲ್ಗೆ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀವಿ, ನೋಡೋಣ.
आम्ही आलो आहे विरूपाक्ष मंदिरात आणि समोर दिसते ते कायम रीलमध्ये व्हायरल असणारा हत्ती. पट्टदकलचा संपूर्ण मंदिर समूह पाहून झालेला आहे. आता दहा साडेदहा वाजत आहेत. आता आम्ही निघालो hampiला. अ, सर्वांना नमस्कार. आत्ता आम्ही जस्ट hampiमध्ये पोहोचलो आहे. समोर पाहताय विरूपाक्ष मंदिर आहे. हे आहे hampiचा संपूर्ण परिसर. आम्ही थांबलो आहे रंजना गेस्ट हाऊस इथं. ही आमची रूम आहे. आता लॉक करून आम्ही बाहेर निघालो आहे. आम्ही येऊन खूप उशीर झालं, पण आम्ही प्रवास करून थकलो होतो. थोडंसं जेवण करून फ्रेशअप झालो आहे. तोपर्यंत आम्ही काही व्हिडिओ शूट केलो नाही. आता चला hampi पाहायला. आपलं पहिलं लोकेशन आहे विरूपाक्ष मंदिर. नवीन गॉगल घेतलेला आहे hampiच्या बाजारातून. छान वाटतंय. आम्ही मस्त बघा कसं तयार झालोय. तयार होऊन आम्ही निघालोय hampiतलं आमचं पहिल्या लोकेशनला, ते म्हणजे विरूपाक्ष टेम्पल. माझ्यासमोर जे आहे ते विरूपाक्ष टेम्पल आहे. मी आत्ता जस्ट कॅमेरा सर्कल कॅमेरा फिरून तुम्हाला दाखवतो. तत्पूर्वी मी तुम्हाला आधी सांगितलं, इथेच जवळपास <laughs> हीच थांबा आमची रूम दाखवतो मी. हे पूजा समोर चालती आहे. समोर दिसते ते विरूपाक्षाचं मंदिर आहे आणि आम्ही केलेली रूम हे समोर आहे. जे झेंडा दिसतंय, झेंडाचं एक्झॅक्ट खाली आमची रूम आहे. ब्लू कलरचं घर.
आपण जाताना इथनच जाऊ.
जाताना इथनं जो ती समोर माझी गाडी दिसते तुम्हाला. आणि हे विरूपाक्ष मंदिर आहे.
बहुत अच्छा लग रहा है.
ನಿನ್ಗೂ ಏನು ಅನಸ್ಲಕತ್ತದ hampiದಾಗ ಬರೋದು?
ಹೇಳ್ರಿ.
ಚೆನ್ನಾಗಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಅನಿಸ್ತಿದೆ. ಇವಾಗ hampi ವಿರೂಪಾಕ್ಷ ಟೆಂಪಲ್ಗೆ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀವಿ, ನೋಡೋಣ ಮುಂದ್ಗಡೆ ಏನೇನಿದೆ ಅಂತ.
हम्म, आमच्यासमोर छान ऑप्शन होते जीन्स घालणं, टी शर्ट घालणं, पण आम्ही अगदी इंडियन, मी शॉर्ट कुर्ता घातलाय, पूजाने पंजाबी वेअरिंग केलं आहे, कारण आम्ही मंदिरला जातोय. आणि मस्त आहे, किती मोठं आहे बघ हे, मला वाटते वीस मजले असेल. बघूया, भेटूया आतमध्ये. ह्याला गोपूर म्हणतात ना, विरूपाक्ष मंदिराचा गोपूर किती प्रचंड मोठा आहे बघा. खाली तुम्हाला माणसं दिसत असतील, किती भव्य दिव्य आहे. आम्ही आलोय विरूपाक्ष मंदिरात आणि समोर दिसते ते कायम रीलमध्ये व्हायरल असणारा हत्ती. थोड्या वेळात आपण तिथे जाऊया. पहिल्यांदा हे सर्व मंदिर समूह आपण पाहणार आहोत. सातव्या शतकातील hampi या वैभवशाली राज्यात उभारलेले विरूपाक्ष मंदिर हे भारतातील सर्वात जुने व दीर्घकाळ पूजा अर्चा होत असलेले मंदिर म्हणून ओळखले जाते. तुंगभद्रेच्या दक्षिण काठावरचे हे शिवमंदिर त्याच्या भव्यपणामुळे तसेच नऊ मजली गोपुरामुळे जगप्रसिद्ध आहे. पूर्व गोपुरातून आत प्रवेश केल्यानंतर मुख्य बांधकाम दिसते. मंदिरात पिंडी आहे व डावीकडे वैशिष्ट्यपूर्ण तीनमुखी नंदी आहे. मंदिराच्या खांबावर कोरीवकाम केले आहे. नंदीच्या बाजूला असलेल्या भिंतीवर hampiचा मोठा नकाशा आहे. कृष्णदेवराय राजाने पंधराशे दहा सालात बांधलेला तीन मजली मनोरा आजही सुस्थितीत आहे. मुख्य मंदिरात दरवाजावर आठ फुटी दोन द्वारपाल आहेत. या गाभाऱ्यात शिवलिंग आहे. तेथेही पंपा व भुवनेश्वरी देवीच्या सुंदर मूर्त्या आहेत. चौदाव्या शतकात विजयनगर साम्राज्याचा व्यापक विस्तार झाला. त्यावेळी विरूपाक्ष मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त झाले. सोळाव्या शतकापर्यंत विरूपाक्ष मंदिर साम्राज्याचे मुख्य केंद्रस्थान होते. विजयनगर साम्राज्य त्याच्या काळातील सर्वात शक्तिशाली राजापैकी एक होते. विजयनगरच्या शासकांच्या आश्रयाखाली विरूपाक्ष मंदिराची भरभराट झाली. विजयनगरचे शासक कलेचे संरक्षक होते. त्यांच्या काळातील धार्मिक व सांस्कृतिक कार्यासाठी हे मंदिर एक महत्त्वाचे केंद्र ठरले. विरूपाक्ष मंदिराच्या बाहेर आम्ही आलोय. संपूर्ण मंदिर पाहायला तुम्हाला एक ते दीड तास पुरेसं आहे. आत गेल्यानंतर मंदिर समूह तर आहेच, अगदी जुन्या धाटणीचं शैलीचं सगळं शिल्पकला आहे, मूर्तिकला आहे आणि अशा काही ठिकाणी ते कन्झर्व करत आहेत, जतन करत आहेत. आणि आकर्षण आकर्षक म्हणजे तिथं हत्ती आहे जे व्हायरल झालेलं आहे यूट्यूब इंस्टाग्राम रीलवर. तिथं तुम्ही जाऊन त्याचा आशीर्वाद घेऊ शकता, खायला देऊ शकता. इवन त्याला जर आपण पैसे दिले तर आपल्याकडनं पैसे घेऊन ते मालकाला देतं आणि आपल्याला छान आशीर्वाद देतं. आता आमचा विरूपाक्ष मंदिराचा परिसर बघून झालेला आहे. आता आम्ही जातोय सूर्यास्त पाहण्यासाठी हेमकूट टेकडीवर. चला भेटूया. हेमकूट मंदिर परिसर, Hemkut temple complex, Hemkut temple complex आम्ही जातोय. अगदी विरूपाक्ष मंदिराच्या जस्ट उजवीकडनं वर जायला पायऱ्या आहेत आणि याला गुगलवर सर्च आपण केलं तर सनसेट पॉईंट hampi असं सुद्धा येतं. थोडंसं वर चालत आल्यानंतर हेमकूट द्वार असं एक पॉईंट आहे, हे जे मागं आमचं आहे, आणि ते क्रॉस केल्यानंतर समोर जे दिसतं ते अगदी आश्चर्यचकित करून टाकतं. जिथे पाहावं तिथं मंदिर समूह आहे. तुम्ही पाहू शकता, मी कॅमेरा फिरवतोय, हे सगळंच माझ्या मागं जे दिसते ते मंदिर समूह आहे. अतिशय छान दिसतंय. एकदम टोकावर आम्ही जाणार आहोत सनसेट पाहण्यासाठी. चला. जिथं पाहिल तिथं दगडांचा संग्रह, संग्रह म्हणण्यापेक्षा भले मोठे दगड आणि वेगवेगळं मंदिर समोर पाहतोय आपण. आपल्या मागं दिसते ते विरूपाक्षाचं टेम्पल. समोर चाललोयच आम्ही. पूजाने मला काय ते सांगितलं. काय पूजा, काय दिसलं तुला?
ते स्टोन मध्ये जरा झूम करून बघितलं ना, अं, असा एक माणसाचा चेहरा दिसतोय, लाईक डोळे, नाक नाक आणि तोंड.
एकदम बरोबर आहे. माणसाचा, मनुष्याचा चेहरा दिसतंय, नाक, दोन डोळे, तोंड. जे आम्ही म्हणलो होतो चेहऱ्याचं स्ट्रक्चर तुम्हाला आता क्लिअर दिसत असेल. दोन डोळे, नाक, तोंड आणि <laughs> दोन कान पण आहे पूजा म्हणाली. आता बाकीचं मंदिर समूह पाहण्यासाठी आम्ही जाणार आहोत. मंदिरांचा समूह पाहू शकता, हे सभा मंडपाचं स्ट्रक्चर आहे. इकडं सूर्यास्त होतोय. विरूपाक्ष मंदिराचा कळस आपल्याला दिसतोय गोपुराचा. हेमकूट मंदिर समूहावर आम्ही आहोत. हेमकूट टेम्पल समूह आम्ही बघून छान सूर्यास्त पाहिला. तुम्हाला व्हिडिओ आता दाखवतो मी सूर्यास्ताचा, पण हे खूपच सुंदर आहे. अगदी दिवसभराच्या धावपळीतून तुम्ही जेव्हा विरूपाक्ष टेम्पल बघून सनसेट पाहिलं तर तुमचं मन अगदी प्रसन्न होतं. आजचा hampiतला आमचा दिवसातला विरूपाक्ष टेम्पल, हेमकूट पर्वतरांग आणि सनसेट आम्ही पाहून झालेला आहे. आता